करतो प्राचीताई जाधव.
शुभ संध्या. सर्वप्रथम व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर, ग्रामपंचायतीचे आजी माजी सदस्य यांचं मी शब्दसुमनांनी सहर्ष असं इथे स्वागत करते. आणि अतिशय उत्साहाने आणि मोठ्या संख्येने माझ्यासमोर जो समूह उभा आहे, विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांचे पालक, यांचं देखील मी सहर्ष असं स्वागत करते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या रायगड भूमीतील नेरळ शहरामध्ये विद्यार्थ्यांचा उत्कृष्ट असा गुणगौरव सोहळा आज आपल्या सर्वांचे लाडके कार्यसम्राट सरपंच महेशदादा विरले यांच्या वाढदिवसानिमित्त करण्याची इच्छा प्रकट करणाऱ्या त्यांच्या सौभाग्यवती, ज्यांना आपण नेरळ शहराची राणी म्हणून सतत चेहऱ्यावर हास्य असणारी अशी एकमेव व्यक्ती म्हणजे ज्योत्स्नाताई महेश विरले यांनी आजचा हा गुणगौरव सोहळा त्यांच्या पतीच्या वाढदिवसानिमित्त का न हो, पण अतिशय सुंदर असा उपक्रम राबवण्याचं आयोजित केलेला हा कार्यक्रम आपण या ठिकाणी उपस्थित आहात. आजच्या कार्यक्रमाची सुरुवातीचं नाव आहे विद्यार्थी. विद्यार्थीचा पहिला शब्द आहे वी. त्याच्यानं मराठी आणि इंग्रजी दोन्हीमध्ये खूप सुंदर शब्द आहेत. मी अतिशय थोडक्यात बोलणार आहे, कोणी काळजी करू नका की मी फार मोठं भाषण करेन म्हणून, पण जे बोलेन ते फार महत्त्वाचं असेल. वी म्हणजे मराठीत बोलायचं झालं तर विशेष. प्रत्येक विद्यार्थी हा आपल्या पालकांसाठी विशेष असतो, बरोबर की नाही? असतो की नाही? थोडीशी झोप उडवा, हो म्हणा किंवा नाही म्हणा, म्हणजे कळेल आम्हाला. प्रत्येक विद्यार्थ्याचा वी जो आहे तो विशेष आहे. इंग्लिशमध्ये म्हणायचं झालं तर तो एक विनर आहे. तो स्वतःसाठी उत्कृष्ट असा विनर असलाच पाहिजे. हाताची पाचही बोटं जशी सारखी नाही आहेत, त्याचप्रमाणे प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये असलेले गुण, त्याच्यामध्ये असलेली कला ही देखील सारखी नाहीये. म्हणून मी म्हटलं की मराठी आणि इंग्रजी हे दोनही शब्द विशेष आहेत, विनर आहेत. आत्ताच प्रसाद दादांनी सांगितलं की आपले जे सरपंच आहेत ते प्रत्येक कार्यक्रम एक विजन डोळ्यासमोर ठेवून करतात. वीचाच अर्थ विजनमध्ये सुद्धा आपण मोडू शकतो. ग्रामपंचायतीतील प्रत्येक विद्यार्थ्यांना माझी विनंती असेल की तुमच्या डोळ्यासमोर एक विजन ठेवा. आपल्या समोर अतिशय सुंदर असं व्यक्तिमत्व, युवा व्यक्तिमत्व प्रसाद दादा थोरवे उपस्थित आहेत. आपल्या सर्वांच्या मदतीला रात्रीची वेळ म्हणजे कोणत्याही वेळेचं बंधन न बाळगता आपल्या मदतीला येणाऱ्या आपल्या ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, विशेषतः ज्योत्स्नाताई विरले, महेश दादा हे नेहमीच आपल्याला मदत करत असतात.
आपल्यासाठी विशेष असेल की आपल्याच ग्रामपंचायतीतील एक मुलगी थायलंडमध्ये जाऊन प्रगती करून येते, तर ह्या ठिकाणी सर्वात आधी नाव देशाचं होतंच, परंतु आपल्यासाठी ती एक अभिमानाची, विशेष अभिमानाची गोष्ट असते की आमच्या शेजारची मुलगी थायलंडला जाऊन आली आहे, माझ्या शहरातली मुलगी थायलंडला जाऊन आली आहे. एक विजन डोळ्यासमोर ठेवा. सर्व पालकांना देखील माझी विनंती असेल की शेजारच्या मुलाला 95% मार्क मिळाले, तू काय करत होतास, हा शब्द पहिले बदला. तो काय करत होता हे त्याला माहिती आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला आपल्या मित्रासमोर पासिंगचा रिझल्ट घेऊनच उभं राहायचं असतं, परंतु कुठेतरी यश कमी मिळालं म्हणून त्याला अपशब्द किंवा थोडक्यात सांगायचं तर मराठी पालक पहिले हात उचलतात, तर ते न करता त्यांच्या पाठीवरती पाठबळाची एक हात ठेवा की बाळा ठीक आहे, आत्ता जरी तुला यश प्राप्त नसेल झालं, आपण सोबत मिळून पुढचं यश प्राप्त करूयात. असे कितीतरी MPSC विद्यार्थी आहेत जे MPSC पहिल्या गटातच पास होत नाहीत, कधीच होत नाहीत. आपण आपल्या विद्यार्थ्यांना अशा विद्यार्थ्यांची एक लिस्ट काढून दाखवा की हा MPSC student, हा IAS officer, हा MPSC पहिल्या गटात पास न झालेला विद्यार्थी आज एक उत्कृष्ट DCP आहे, एक IAS आहे, कुठे कलेक्टर देखील आहेत. मी पुन्हा पहिलाचा शब्द रिपीट करेन की प्रत्येक विद्यार्थी विशेष आहे, विनर आहे आणि एक विजन ठेवून आपण सर्व पालकांनी मुलांना पुढे येण्यासाठी प्रयत्नशील केलं पाहिजे. आपण ज्या ग्रामपंचायतीमध्ये मोडतोय, आजचं जे 2025चं शतक आहे ते यूट्यूबर आहे, आहे की नाही? तुम्हाला जी माहिती हवी ती गुगल ऑन केलं की लगेच मिळते. तुम्हाला पहिल्याच्या काळामध्ये आम्हाला शिक्षकांशिवाय किंवा गाईड ओपन केल्याशिवाय, डिक्शनरी शिवाय उत्तरं मिळत नव्हती. तुम्हाला तसं नाहीये, तुम्हाला सगळ्या सुविधा सोप्या झाल्यात आणि असा एकही पालक नाहीये ज्यांच्याकडे अँड्रॉइड मोबाईल नसेल. असा एकही पालक नाहीये, कारण की आजकाल ऑनलाईन शिक्षण बऱ्याच प्रमाणात वाढले, तर अँड्रॉइड मोबाईल्स आहेत. आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे आपण अतिशय थोर व्यक्तींच्या, अतिशय थोर व्यक्तिमत्वांच्या ग्रामपंचायतीत आहोत, कारण की त्यांच्यावरती जी थाप आहे, आपल्या सर्वांचे लाडके आमदार थोर व्यक्तिमत्वच नव्हे तर आडनावात देखील थोरवेच आहे. तर त्या थोरवे दादांचा, प्रसाद थोरवे दादांचा, ज्योत्स्नाताई, महेश दादा यांचं नेहमी आपण त्यांच्या कार्याचं स्वागत करू. कुठेही शिक्षणामध्ये अडथळे असतील तर मला 101% गॅरंटी आहे की आपले थोर आमदार महेंद्र शेठ थोरात असो, प्रसाद दादा थोरात असो किंवा आपल्या लाडक्या ताई ज्योत्स्नाताई या कधीही आपल्याला नाही म्हणतील. तर प्रत्येकाने एक विजन आजपासून ठरवायचंय. जे विद्यार्थी 10वी आणि 12वी अतिशय उत्कृष्ट गुणांनी पास झालेत अशा सर्व विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द या ठिकाणी संपवते. व्यासपीठावरील मान्यवरांनी बोलण्याची संधी दिली त्यासाठी देखील आभार व्यक्त करते.
धन्यवाद प्राचीताई. आपण अतिशय सुलभ भाषेमध्ये या ठिकाणी समस्त पालकवर्ग आणि विद्यार्थी यांना मार्गदर्शन केलेलं आहे. वेळेचं.